Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूपच महत्त्वाचा असा टॉपिक शेअर करणार आहे, तो म्हणजे बोटनेक ब्लाऊजसाठी Body measurement कसं घ्यायचं, म्हणजेच अंगावरून माप कसं घ्यायचं. होतं काय की रेग्युलर ब्लाऊज आणि बोटनेक ब्लाऊजमध्ये कटिंग स्टिचिंगमध्ये खूप सारा फरक आहे आणि अशा वेळेस आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित फिटिंगलाही बसत नाही आणि कटिंग करताना खूप सारं कन्फ्युजन असते. कधी कधी गळा रुंदी वगैरे खूप कमी वाटते, कधी कधी ती जास्त वाटते. तर मग ती मापं कशी घ्यायची तर हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर म्हणजे याआधी ब्लाऊजवरून कशी मापे घ्यायची ते याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पण बोटनेक ब्लाऊजसाठी Body measurement कसं घ्यायचं म्हणजे अंगावरून मापं कशी घ्यायची तर हे मी तुम्हाला याआधी सांगितलेलं नाही आहे, तर हे आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर बऱ्याचदा काय होतं की कस्टमरनी याआधी कधीच बोटनेक ब्लाऊज स्टिच केलेला नसतो, त्यामुळे त्यांच्याकडे मापाचा सुद्धा ब्लाऊज नसतो. मग अशा वेळेस आपल्याला समजतच नाही की कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी. सो खास यासाठी आज मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊजसाठी Body measurement कसं घ्यायचं हे सांगणार आहे. तर हे संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला बोटनेक ब्लाऊजसाठी Body measurement म्हणजेच अंगावरून मापे कसे घ्यायची तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा आणि खूप महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून बोटनेक ब्लाऊजसाठी अंगावरून मापे कशी घ्यायची तर हे सहजच लक्षात येईल आणि तुम्हाला फक्त मापे कशी घ्यायचीच नाही तर ती मापे कशी परफेक्ट घ्यायची तर हे सुद्धा सहजच समजेल. ठीक आहे,
चला तर मग सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी कुठले मापे लागतात तर ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे उंची. तर सगळ्यात आधी आपल्याला Body measurement उंची घ्यायची असते. त्यानंतर पुढचा जो काही पॉईंट आहे तो म्हणजे छाती. त्यानंतर आपल्याला लागतं कमर. तर बघा मी इथे एक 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 लिहून घेते, तुम्ही सेम ह्याच पद्धतीने तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. कमर, त्यानंतर पुढचा गळा, पुढचा गळा झाल्यानंतर आपल्याला अजून एक महत्त्वाचा पॉईंट असतो तो म्हणजे मागचा गळा. तर बघा मी इथे ते सुद्धा लिहून घेतलेलं आहे.
म्हणजे काय होतं की आपण लिहिलेलं असेल तर आपल्याला अंगावरून मापं घेणं सोपी जातं, नाही तर बऱ्याचदा गडबडीत एखादं माप आपलं राहून जातं. सो तसं व्हायला नको, यासाठी ही मापे आधी तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लागत असतं बाही लांबी. जर तुमच्या कस्टमरची बाही कशी आहे, छोटी आहे, मोठी आहे, कोपऱ्यापर्यंत आहे, तर ते त्यावर डिपेंड आहे. त्यानंतर आपल्याला लागतं दंडघेर. तर जेवढी बाही असेल त्यानुसार आपल्याला त्याचा दंडघेर जेवढा असेल तेवढा मोजून घ्यायचा आहे. ऍक्च्युली हे सगळं तुमच्या पुढे लक्षात येईलच की ही मापे कशी घ्यायची आहेत ते. त्यानंतर आता आपल्याला इथे लागत असतं तो म्हणजे मुंडा. तर बघा हा जो काही मुंडा आहे तर हा फिटिंगचा मुंडा आहे, हा कटिंग करताना टाकण्याचा मुंडा नाहीये. हा पॉइंट खूप महत्वाचा आहे, तर हा नोट डाऊन करून ठेवा. त्यानंतर आपल्याला लागत असतं शोल्डर. ठीक आहे, तर बघा मग आपल्याला ब्लाऊज कटिंगसाठी जी मापे लागतात तर ती इथे आपण लिहून घेतलेली आहे. ती आहे उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर, मुंडा आणि शोल्डर. तर ही सगळी मापे तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायची आहे आणि मग वन बाय वन बरोबर Body measurement घ्यायचं आहे, म्हणजे कस्टमरचा अंगावरून तुम्ही माप घ्यायचं आहे. नक्कीच तुमचे माप एकदम परफेक्ट येतील आणि ती कशी घ्यायची तर त्याला आता आपण सुरुवात करूयात. पण इथपर्यंत नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल कुठली मापे लागतात, एखादं मिस व्हायला नको, तुम्ही विसरून जायला नको, यासाठी सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे.
तर मग तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे की कुठली कुठली मापं आपल्याला घ्यायची आहे. आता आपण अंगावरून मापे घ्यायला सुरुवात करूया. तर बघा ब्लाऊजमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पॉईंट असतो तो म्हणजे ब्लाऊजची उंची, कारण की कटिंग करताना सुद्धा सगळ्यात आधी आपण उंचीची मार्किंग करत असतो. तर बघा मग आता अंगावरून मापे घ्यायच्या वेळेस उंची कशी घ्यायची तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा ज्यावेळेस कस्टमर आहे ना त्यावेळेस त्यांनी ब्लाऊज घातलेला असेल किंवा ड्रेस काहीही असो तर जे काही शोल्डर आहे तर तिथे सगळ्यात आधी आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर बघा मी बरोबर इथे शोल्डरला टेप ठेवलेला आहे. बऱ्याच जणांचं काहींचं शोल्डर हे पुढच्या साईडला आलेलं असतं तर ते सुद्धा व्यवस्थित चेक करून घ्यायचं तुम्ही. आणि त्यानंतर ब्लाऊजची उंची किती आहे तर ती बरोबर ह्या पद्धतीने ताट पकडून बघायची आहे. तर इथे आता 12 उंची होते. जर कस्टमरला त्यांच्या अंगावर जेवढं माप असेल म्हणजे ब्लाऊजची उंची असेल त्यापेक्षा जास्त हवी असेल तर ते तेव्हाच विचारून घ्यायचं. आता सपोज इथे 12 आहे, कस्टमरला 12.5 हवी असेल किंवा 13 हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये चेंजेस करू शकता. पण आता इथे 12 आहे तर मी 12 इथे लगेच लिहून घेते. तर तुम्ही काय करायचं, मी जी आत्ता मापे सांगितलेली आहे तर ती सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहे आणि मग वन बाय वन मापे घ्यायची. तर सगळ्यात आधी आपण उंची घेतली. आता उंची मोजून घेतल्यावर लगेच तुम्ही वहीमध्ये किती उंची मोजून घेतलेली आहे तर हे लिहून घ्यायचं. त्याचबरोबर बघा आता ज्यावेळेस आपण उंचीचं माप घेतो तर लगेचच आपण मागचा गळा किती आहे तर ते सुद्धा मेजर करू शकतो. तर बघा मग ह्या पद्धतीने सरळ टेप ठेवायचा आहे आणि बरोबर असं लाईनमध्ये मोजायचं आहे, किंवा तुम्ही असं तिरकं सुद्धा ठेवू शकतात. आणि आता तुम्ही तिरकं ठेवलं तर मग कटिंग करताना तुम्हाला तिरकंच माप टाकायचं आहे आणि जर तुम्ही सरळ टेप ठेवून जर का माप घेत असाल तर मग तुम्हाला कटिंग करताना सरळ टेप ठेवून माप घ्यायचं आहे. म्हणजे ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला कशी सवय आहे किंवा तुम्हाला कुठलं सोपं वाटतंय. तर आता तर मी इझिली इथे ह्या पद्धतीने टेप ठेवते आणि बघा इथे जी काही गळ्याची उंची आहे म्हणजे मागचा गळा तर तो आहे 7 इंच, तर 7 इंच घेणार आहे आणि ते लगेच लिहून सुद्धा घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे दोन पॉईंट तुमच्या नक्कीच लक्षात आले असेल, उंची आणि मागचा गळा. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे छाती. तर आता छातीचं माप कसं घ्यायचं तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा टेप ह्या पद्धतीने पकडायचा आहे, कारण इथे इंच असतं, इकडच्या साईडला सेंटीमीटर असतं. तर आपण नेहमी ब्लाऊजचं जे काही मापं असतात कॅल्क्युलेशन करताना कटिंग, मार्किंग, फिटिंग काहीही असो आपण इंचात घेतो. तर ह्या पद्धतीने टेप पकडायचा आहे, तो बरोबर बघा इथे ठेवायचा आहे आणि इथलं माप मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथे साईज किती येते 34. आता काही कस्टमरला खूप टाईट हवा असतो तर अशा वेळेस थोडासा एकदम खेचून घ्यायचा. आता जर एकदम खेचला तर तो 33.5 होतोय आणि जर लूज सोडला तर 34 होतोय. तर शक्यतो असं टाईटमध्येच पकडायचा आहे, म्हणजे आपल्याला कटिंग आणि फिटिंग टाकणं सोपं जातं आणि फिटिंग आपली परफेक्टसुद्धा येते. तर हा पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर इथे मी 33.5 माप घेतलेलं आहे. तर बघा आता 32 असेल तर सोपं जातं, 30 असेल तरी सोपं जातं, पण असं म्हणजे आता 34 असतं तरीसुद्धा इझी गेलं असतं, पण आता 33.5 आहे, मग काय करणार तर लिहिताना 33.5 लिहायचं आहे, पण ज्यावेळेस कटिंग करणार तर त्यावेळेस 34चं मार्क टाकून कटिंग करायची आणि फिटिंग टाकताना पुन्हा 33.5चं माप घेऊन कटिंग करायची आहे. ठीक आहे, तर हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही वहीमध्ये जिथे आता छातीचं माप लिहिणार आहे तिथे नोट डाऊन करू शकता, म्हणजे मग तुमचं कन्फ्युजन होणार नाही किंवा ऑड साईज आहे किंवा अर्धा इंच कमी जास्त आहे, तर यामध्ये तुम्हाला काहीही म्हणजे कन्फ्युजन राहणार नाही, यासाठी हा पॉईंट नोट डाऊन करून घ्यायचा. आता बघा छातीचं माप झालं, उंची झाली, मागचा गळा झाला. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे कमर, कारण की हे सगळे पॉईंट आपल्याला फिटिंगसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर बघा कमरेचं ह्या पद्धतीने टाईटच माप घ्यायची आहे आपल्याला, तर ते इथे किती येते 29, ते 29 लगेच तुम्ही लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बाही लांबी घ्यायची. आता बघा इथे छोटीच बाही आहे तर मी छोट्याच बाहीचं माप घेते, तर ह्या बाहीची जी काही लांबी आहे तर ती आहे 5 इंच, तर लिहून ठेवा. कस्टमरला इथपर्यंत हवी असेल, सध्या खूप ट्रेंड चालू असेल कोपऱ्यापर्यंत बाही आहे, 9, 9.5, 10, कस्टमरच्या चॉईसनुसार तुम्ही इथे घेऊ शकता. पण आता मी इथे सध्या 5 घेते, तर मी लगेच तिथे वहीमध्ये नोट डाऊन करणार. आता मला लगेच लिहायला जर अवघड जाईल आणि मी जर प्रत्येक वेळेस लिहित बसले तर ते तुम्हाला कळणं खूप म्हणजे कन्फ्युजनमध्ये जाईल. सो त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की जे माप तुम्ही घेणार आहात तर ते लगेच वहीमध्ये नोट डाऊन करायचं. आता बाही लांबी झाल्यानंतर लगेच दंडघेर घ्यायचं आणि लगेच कस्टमरला विचारून घ्यायचं तुम्हाला किती टाईट हवा आहे, किती लूज हवा आहे, कारण काही कस्टमरला लूज हवा असतो, काहींना एकदम टाईट हवा असतो. आता इथे जर परफेक्ट फक्त इझिली ठेवायचं आहे टेप, आपल्याला अजिबात खेचायचं नाहीये आणि ते येते 11.5, लगेच 11.5 लिहून ठेवायचं आहे. आता फिटिंग टाकताना ते कॅल्क्युलेशन, कटिंग करताना कॅल्क्युलेशन, तर याचे सगळे व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेले आहे. आपला आजचा मेन जो काही टॉपिक आहे तो म्हणजे Body measurement कसं घेणं. ठीक आहे, तर बाही लांबी आणि दंडघेर कसं घ्यायचं हे लक्षात आलं असेल. तर बघा मग एवढे मापं घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे शोल्डर.
रेग्युलर ब्लाऊजपेक्षा बोटनेकच्या ब्लाऊजसाठी शोल्डर हे वेगळ्या पद्धतीने घ्यायचं असतं, तर ते कसं घ्यायचं तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, अशा वेळेस काय करायचं, म्हणजे जेव्हा बोटनेकचा ब्लाऊज असेल त्यावेळेस इथे शोल्डरला टेप ठेवायचा, ह्या शोल्डरपासून ह्या शोल्डरपर्यंत एकदम असा काटोकाट. ठीक आहे. आता हे किती येते बघा, 15.5. ठीक आहे, ह्या शोल्डरपासून ह्या शोल्डरपर्यंत. आणि आता हे 15.5 जे काही माप आहे तर ते तुम्ही लिहून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण बोटनेक ब्लाऊजची कटिंग करतो तर त्यावेळेस आपल्याला हे 15.5 जे आहे ना तर त्याचं निम्म घ्यायचं असतं, म्हणजे तुमचं जेवढं शोल्डर असेल त्याचं निम्म, तर ते किती येते 7.75. ठीक आहे, मग आता 7.75 टाकायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 4 इंचाची गळा रुंदी घ्यायची असते. तर हा सगळ्यात मोठा फरक आहे आपल्या रेग्युलर ब्लाऊजमध्ये आणि बोटनेकच्या ब्लाऊजमध्ये. तर हा पॉईंट तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचा आहे. सगळी मापं सेम घ्यायची, जसं आपण रेग्युलर ब्लाऊजला घेतो तशीच, फक्त शोल्डरमध्ये एवढा एक चेंज करायचा आहे. आणि काय होतं, बऱ्याचदा संपूर्ण ब्लाऊजचं माप आपल्या लक्षात येतं, पण शोल्डर आपल्याला कसं टाकायचं हे कळत नाही आणि त्यामुळे खरं तर आपल्याला ब्लाऊज ज्यावेळेस आपण बोटनेक स्टिच करतो तर गळा रुंदी खूप टाईट वाटते आणि शोल्डर असं इकडे खेचल्यासारखं वाटतं, कमी पडतं कधी कधी. तर त्याचं मेन कारण आहे की आपण व्यवस्थित मापं घेत नसतो आणि बोटनेक ब्लाऊज आपला पूर्ण इथून ते इथपर्यंत असतो, म्हणजे ह्या शोल्डरपासून ह्या शोल्डरपर्यंत, त्यामुळे तो इथे व्यवस्थित बसावा लागतो आणि गळा रुंदी सुद्धा इथे कम्फर्टेबल असेल तर आपल्याला तो फिटिंगला बसतो, नाहीतर तो टाईट होतो. सो तसं होऊ नये त्यासाठी महत्त्वाचा पॉईंट आहे की ह्या शोल्डरपासून ह्या शोल्डरपर्यंत घ्यायचं आहे माप, कारण की रेग्युलर ब्लाऊजला आपण हे माप घेत नसतो, आपण डायरेक्ट चार्टनुसार फक्त एवढंच शोल्डर घेतो आणि चार्टनुसार कटिंग करत असतो. तर हा शोल्डरचा महत्त्वाचा पॉईंट तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. ठीक आहे, बाकी सगळी मापं सेम घ्यायची आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही मापे घेऊन बघा, नक्कीच तुमचा बोटनेकचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा कटिंग स्टिचिंग होईल. आणि कटिंगचे तर बरेचसे व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेले आहेत, तर त्या पद्धतीने कटिंग करा आणि ह्या पद्धतीने मापे घ्या, नक्कीच तुमचा ब्लाऊज छान परफेक्ट येईल, कुठेही शोल्डर टाईट वगैरे होणार नाही. कारण की बऱ्याचशा कमेंट्स येतात की ब्लाऊजला बोटनेक ब्लाऊजमध्ये शोल्डरला टाईट होतंय, खेचल्यासारखं होतंय, पण मग बऱ्याच जणांना वाटतं की मुंडामध्ये वगैरे प्रॉब्लेम आहे का, तो मुंड्यात प्रॉब्लेम नसतो, तर तो शोल्डर आणि गळा रुंदीमध्ये प्रॉब्लेम असतो. त्यामुळे ह्या पद्धतीने शोल्डरचं माप घेतली तर नक्कीच तुमचा ब्लाऊज छान असा परफेक्ट होईल. ठीक आहे, सो या पद्धतीने मापे घेऊन बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सो चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या असे छान छान नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.
Bye bye.